नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. उद्धवसेना शिंदे सेनेचा एकमेकावर खोटारडेपणाचा आरोप, बजावलेल्या व्हीपच्या तारखांमध्ये घोळ. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी अंतिम टप्प्यात आली आहे. उद्धव सेनेकडून खोटे पुरावे सादर झाले असा आरोप शिंदे सेनेच्या वकिलांनी केला, तर शिंदे सेनेचे लोक खोटारडे आहेत असे उद्धव सेनेच्या वकिलांचे म्हणणे. शिंदे सेनेचे वकील महेश जेठमलानी म्हणाले की एकवीस जून दोन हजार बावीस रोजी पाठवलेल्या व्हीपच्या तारखांमध्ये घोळ आहे. उद्धव सेनेचे प्रतोद सुनील प्रभू सांगतात की काही शिवसेना आमदार मिसिंग असल्यामुळे वीस जून दोन हजार बावीस रोजी रात्री व्हीप बजावण्यात आला होता, पण त्याच दिवशी वीस जूनला झालेल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये सर्व आमदारांनी मतदान केल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे हे विरोधाभासी वक्तव्य आहे. जर आमदार मतदान करण्यास उपस्थित होते तर ते मिसिंग कसे असू शकतात? तसेच तारखांचा घोळ, आमदार संपर्काबाहेर असल्याचं कारण आणि व्हीप जारी करण्याची पद्धत यावरून हा सर्व सर्व बनाव असल्याचं सिद्ध होतं. तर उद्धव सेनेचे वकील देवदत्त कामत म्हणाले, वीस एकवीस जून दोन हजार बावीस रोजी जे घडले ते एका रात्रीत होत नाही, या यासाठी प्लॅनिंग केले गेले होते. शिंदे सेनेचे आमदार म्हणतात शिवाजी महाराज गेले म्हणून आम्ही सुतारला गेलो. तुम्ही तुमच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतात आणि अवमान करत आहेत. हे सगळं आमदार एकाच वेळी निघतात व एकाच ठिकाणी एकाच हॉटेलमध्ये जातात आणि विरोधी पक्षाला पाठिंबा द्यायला तयार होतात. हा सगळा राजकीय नियोजनबद्ध कट होता. या सगळ्या घटनांकडे पाहिल्यावर दिसते विधिमंडळ पक्ष हा राजकीय पक्षांच्या मार्गदर्शनानेच काम करत असतो. राजकीय पक्षांच्या विचारधारेनुसार विधिमंडळ पक्ष काम करत नसेल तर त्यावर अंकुश ठेवण्याचा अधिकार राजकीय पक्षाला आहे, असे कामत यांनी यावेळी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.